नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असा. परसवात आता भाजीचा भर आलेला आहे, म्हणूनसाठी मी रोज रोज ताज्या ताज्या भाज्या काढते. अशी भाजी काढते आणि अशी बनवते. आज बारी आहे तोंडलीची. हे बघा किती तोंडले लागलेत त्या. बघा वेल पण कुसली. जेवढ्या माझ्या हाताजवळ आहेत ना तेवढ्या मी काढून घेते आणि बाकीची मी ह्यांना सांगते तुम्ही मला काढून द्या. आज ताव मारूया तोंडलीच्या भाजीवर. चला, हे बघा किती लागलेत ते. हे बघा माझ्या हाताला जेवढे लागत होते ना तेवढे मी काढले. आता ह्यांना सांगते तुम्हीच काढून द्या मला. टेबलावरती उभे राहिले. काढला बघू. हां, खाली टाका. त्या पेरूच्या झाडावर ना एवढ्या वेली पसरल्यात ना या तोंडलीच्या, सर्वीकडे ना तोंडलीच तोंडली आहेत बघा. कंटाळलो आम्ही खाऊन खाऊन. <laughs> हो, हे बघा एका बाजूची काडी काढून झाली. आता इकडे बघा काय ते तोरण जसं काय. हे मला म्हणतात जालीच दे माझ्या हातामध्ये, खाली टाकून गोला करण्याला एवढं वेल जाण्यापेक्षा जालीतच काढतो मी. त्यांना तिथं व्यवस्थित उभं पण राहायला मिळतंय आणि काढून काढून जालीमध्ये जमा करतात आहेत. चला बरंच झालं. किती वेली आहेत बघा. एक वेल आणून आम्ही लावली होती, वाडीतून आणली होती आम्ही एक वेल, आणि ती आम्ही लावली आणि मुद्याजवळ ना चुलीतली राख टाकून टाकून असं वेल सगळीकडे पसरली आणि किती वेली झाल्या त्या बघा. मला खूप सारे कमेंट आले की तुम्ही तोंडलीची वेल कुठून आणता, कशी लावता. वेल आम्ही असं आणली, कोणाकडे तरी वेल असली ना की आणायची, पण तुम्ही जर दुकानामध्ये गेलात ना की तोंडलीचं बी द्या तर ते तुम्हाला देणारच नाही. ते म्हणतात तोंडलीचं बी नाही मिळत. आता तुम्ही सांगा बी शिवाय कसं काय वेल रुजून येते हो. पण तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर तुम्ही बघू शकता, दुकानात जाऊन विचारू शकता, तेव्हा तुम्हाला खरं वाटेल की खरंच काकी खरंच बोलते करून. वेल आणून लावावी लागते तेव्हा ही जगते वेल.
मग मी काय केलं माहिती आहे, मी पण असं गेलो आमच्या इथे रत्नागिरीमध्ये आणि नर्सरी म्हणजे जे जिकडे भाजीचं बी मिळतं ना तिथे विचारलं मी की तोंडलीचं बी द्या, तर म्हणतात बी नाही मिळत, ती वेल आणून लावावी लागते. मग मी काय केलं माहिती आहे, त्या अशा मोठ्या मोठ्या वेली होतात ना, हे बघा हे बघा कशी वेल हलते बघा, अशा मोठ्या मोठ्या वेली होतात ना, त्या काय करायच्या, कट करायच्या आणि एक एक फुटा एवढा जरी तुकडे करून तुम्ही लावलात ना लगेच जगते ती. काय सुद्धा तिला करायची गरज नाही त्या वेलीला, फक्त चुलीतली रका टाकायची बस. तुम्ही पण तसंच करा. जर कुठे तोंडलीची जर वेल कोणाकडे असेल ना तर एक तुकडा मागून आणायचा, देतात असं काय नाही, आणि ती लावा बघा. आणि तुमच्याकडे जर भरपूर झाली ना का तुम्ही पण ती कटिंग करून करून ना दोन चार ठिकाणी लावायचं. भरपूर तेंडलीच तेंडली, वर्षाची बारा महिने तोंडली मिळतात. आताच मी तुम्हाला काय म्हटलं होतं, मी जर जास्त बोलली तर तुम्ही म्हणता काय काकी एकच शब्द घडी घडी बोलता, असं मला कमेंट येतं. <laughs> टाकीवर चढले ना तिथून एवढी काढला नाही, हे बघा, आणि दोन पेरू पण काढला नाही. आता खाली टाकलेले तुम्हाला दाखवते मी, हे बघा किती आहेत बघा. आता हे सर्व मी गोळा करते. गोळा करायला खूप मजा वाटते. <laughs> हे बघा, आता दुसरीकडे चिक्कूचं झाड आहे, तिथे शिडी आता लावला नाही आहे. आता तिथून निघतील ना वरून, ते पण तुम्हाला दाखवते. चला, मग तुम्ही म्हणाल काकी काय खोटं बोलतात, अहो इथे एंडली खाऊन खाऊन आम्ही कंटाळलो. <laughs> हे बघा, आता इथे शिडी लावली, आता इथली सुद्धा काढून घेतात आहे. आता इथून किती काढतात आहे देवजानी तुम्हाला दाखवते. तरी पण एक जाली तर भरली आहे स्टीलची. काढले, टाका खाली टाका. हो बघितला आवाज आला ना तुम्हाला. हे बघा आता हे तर हे बघा अजून टाकतात आहेत. हे तर खूप मोठं मोठं आहे, मग काय माहिती लाल आहे की कसं आहे ते. बापरे, इकडची झाली काय हो काढून?
हा, इकडची आहे.
आता दुसरीकडची पण काढताय?
हो, तिकडे आहेत ना.
अहो ही एवढी भाजी खाणार कधी आपण?
हा, ते ठेवून द्यायची.
ठेवून द्यायची. हे बघा काय ते, हे बघा काय दिसतंय तुम्हाला पेर. ही जाली तर भरली आहे. एक आमच्या परसवामध्ये एक फुटलेली एक प्लास्टिकची जाली होती, ती पण मी आणले, कारण का पाऊस खूप पडतोय ना, पाय सगळं चिखल झालंय माझे, म्हणून मी गेली नाही घरामध्ये. बाहेर जाली होती तीच घेऊन आली. बघा किती त्या दोन जाल्या भरल्या.
किती तोंडली मोठी मोठी आहे ती बघा. ही बघा, ही जर लाल असतील तर मी घेणार नाही, आंबट होते भाजी. मी म्हटलं चिखलाचे पाय घेऊन मी घरात जाणार नाही, पण शेवटी जावंच लागलं मला. पाय धुवून मी गेली आणि टप घेऊन आली. कारण का हे बघा, हे एका तर एवढं राहणार नाही. बघा काय हे बघा. आणि आता हे दुसऱ्या बाजूनी काढला नाही, हे बघा. <laughs> टप भरायला आला. <laughs> हे एवढी मोठी मोठी का झाली तोंडली सांगू? हे पेरूचं आणि चिकूचं झाड खूप उंच आहे, मग ते छोटी छोटी जरी भाजी करण्यासारखी जी असतात ना ती दिसण्यात येत नाही एवढ्या उंचावरून. कधीतरी आपण जर असं बघायला गेलो, हो चला जरा बघा भाजी असं म्हटलं की तेव्हा मग आपण बघणार तेव्हा आपल्याला हे दिसणार. आणि माझ्या पुढच्या अंगणामध्ये कसं एकदम असं डोक्याच्या जरासं वर मांडव आहे, लगेच हाताला आम्ही लागली की काढतो लगेच, ती लगेच दिसतात. आता ही पाच किलोच्या वर तोंडली झाली बघा. आम्हाला पाहिजे तेवढी मी तेंडली थोडीशी घेतली, बाकीची सर्व ठेवून देणार, ना तर मग देणार कोणाला तरी. तिथे ठेवून तरी काय करायची, होय की नाही? तुम्हाला मी एक सांगू का, तेंडला आहे ना एक औषधी आहे. जर तुमचा घसा वगैरे दुखत असेल ना, तोंड आलं असं म्हणतात ना, लहान मुलं असू दे किंवा मोठी, तर हे कच्चं तेंडला आहे ना चावून खायचं, लगेच तुमचा घसा पण दुखायचा बंद, तोंड आलेला पण बरं होतं. हे औषधी उपाय आहे, लक्षात ठेवा. आता ही जी मला जेवढी पाहिजे तेवढी मी कापून घेते.
काय मस्त तोंडली आहेत बघा, हिरवी हिरवी. पिकलेला असेल ना तर घ्यायचं नाही, आंबट होते भाजी. आता अशा प्रकारे ना ही सर्व तोंडली मी कापून घेते, तोंडली, आणि मस्त भाजी बनवते. आ चरकन आवाज आला पाहिजे तोंडली कापताना, ती एकदम मस्त हिरवी हिरवी गार. हे बघा, हे लाल आहे, हे असं घ्यायचं नाही. तोंडलीची भाजी आहे ना चवीला खूप छान असते, पण एकच कंटाळा येतो, काय सांगू, कापायला खूप वेळ लागतो. तोंडली धुवून कापून घेतलेत, टमाटर कापून घेतलंय, मिरची कांदा सर्व कापून घेतलंय मी. आता झटकन मी भाजी घालून घेते. कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय मी. आता त्यात घालते मी कांदा आणि मिरची सोबतच. तर यात घालते मी हिंग, टमाटे, हळद आणि गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं. एकजीव करून घेतलंय. आता यात सोडते मी कापलेली तोंडली. आता ही सुद्धा सर्व एकजीव करून घ्यायची, इकडून तिकडून परतून घ्यायची व्यवस्थित. किती थोडीशीच घेतली होती मी तोंडली, बघा किती झाली. यामध्ये मी काही सुद्धा घातलेलं नाही, म्हणजे बटाटा वगैरे घेतलेलं नाही, फक्त कांदा आणि टमाटर बस मिक्स करून घेतलं सर्व. आता मी याला झाकण मारून ठेवून देते मंद आचेवर. पाणी एकही थेंब लावायचं नाही. हा एकदम मस्त झाली आहे बघा. वाफेवरती जी भाजी आपण करतो ना तिची चवच निराळी असते. तर मी आणखीन जरा वेळ ठेवते, जरा चांगली वाफू दे. भाजी आपली कंप्लीट तयार आहे. चविष्ट ताजी ताजी वेलीवरनं काढलेली तोंडलीची भाजी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. किती छान झाली आहे बघा, बघूनच पोट भरतंय, तोंडाला पाणी सुटलं. परसवातल्या वेलीवरून काढलेली ताजी ताजी तोंडलीची चविष्ट भाजी. आमचं कोकणातलं आनंदी आणि निरोगी जीवन. अशी भाजी काढा आणि अशी बनवा.
तुम्हाला मी हे सर्व कोकणातले सुंदर सुंदर व्हिडिओ दाखवते, भाजीपाल्याचे आणि निसर्गाचे. आपल्याला त्यातून असं समजलं जातं की एकमेकाचं बघूनच आपल्याला उत्साह येतं आणि आपल्याला असं वाटतं की आपण पण काहीतरी केलं पाहिजे. बरोबर आहे ना? माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. असे सुंदर सुंदर अजून कोकणाचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.